चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. रामकृष्ण हरी माऊली. खरं तर आजचा व्हिडिओ अशा पद्धतीने सुरुवात करण्यास कारण की उद्या खरं तर आषाढी एकादशी आहे. पंढरपूरला सगळ्याच पांडुरंगांच्या भक्तांचा एकदम मेळा लागलेला असतो, अफाट गर्दी असते. अखंड महाराष्ट्रातून नव्हे तर देशातून सगळेच म्हणतात ना भाविक त्या ठिकाणी पंढरपूर ठिकाणी गर्दी करतात. अंदाजे जवळजवळ महिनाभर चाललेली ही दिंडी कुठेतरी पांडुरंगाच्या पायाशी जाऊन दर्शन घेऊन मग थांबते आणि मग सगळेच वारकरी, सगळेच भक्तभाविक परत एकदा आपल्या घरी निघतात पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊन. मंडळी, उद्या आहे रविवार. गावाकडच्या शाळांमध्ये देखील काही दिंडीचं नियोजन केलं जातं आणि हे खरंच खूप चांगलं म्हणावं लागेल. खरं तर महाराष्ट्र संस्कृतीचं ज्या दिंडीमध्ये दर्शन होतं अशी दिंडी आपल्या शाळांमध्ये देखील काढली जाते, हेच खरं खूप भाग्याचं आहे असं मी म्हणेन. सो आज आमच्या शाळेमध्ये, आमच्या गावच्या शाळेमध्ये दिंडीचं नियोजन केलं आहे. ही गावाकडची आमची दिंडी आणि विठू नामाचा गजर कसा होतो हे या व्हिडिओमध्ये पाहूया. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. चला मंडळी, नुकतीच भात लावणीला सुरुवात झाली आहे आणि गावाकडचं असं मस्तपैकी छान असं वातावरण आहे. बघा, मस्तपैकी हिरवगार. आणि आता थोड्याच वेळात आहे ना, हे बघा, ही आपली शाळा आहे इकडे. इथूनच आता दिंडीचं नियोजन केलं जाईल किंवा दिंडीला सुरुवात होईल. चला आपण पण शाळेमध्ये पोहोचूया. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
काय म्हणताय, कुणीकडे जाताय?
हा, देवाची पूजा करा गणपतीच्या.
देवाची पूजा करायला. यावर्षी वारीमध्ये नाही गेलात?
हा, वारीला नाही हो, ह्या टायमाला जमत नाही.
पावसाळ्यात जमत नाही.
पावसाळ्यात.
मग कुठल्या वारीला जाता तुम्ही?
आम्ही मायवारी, मायवारी.
मायवारी.
हा.
अच्छा, बघा, कार्तिक वारी असते, आषाढ वारी आणि मायवारी, बरोबर?
हा. हा. हा.
चला, हे देखील वारकरी आहेत, पंढरपूरला जातात.
हा.
एकदा तुम्ही कार्तिक वारीला पण गेला होतात ना?
हा, 2-3 वेळा गेलो होतो.
2-3 वेळा गेलेलात.
हा.
मग आज शाळेतल्या दिंडीमध्ये या, शाळेतल्या दिंडीमध्ये या नाचायला.
हा. कुठे?
ही काय शाळेतली पोरांची दिंडी आहे ती.
कुठे नेतात?
हा, इकडने जातील इथे अशी.
कुठे नेतात? कुठे? हो का?
हा,
असं देवपूजा होते का काय?
अच्छा, देवपूजा आहे ना. बरं, हे गणपती आपले तुरळ मुंबई गोवा हायवेच्या नजीक असलेल्या गणपती मंदिरामध्ये पुजारी आहेत, बरोबर ना?
हा हा, पुजारी. हा.
चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
चला, शाळेजवळ पोचलोय, काय तयारी आहे ते पाहूया.
शाळेमध्ये आमच्या विठुनामाचा गजर झालाय आणि खूप सुंदर सुरुवात झाली आहे खरं तर आमच्या शाळेमध्ये. चला मंडळी, लहान मुलं आहेत आणि खरं तर छान पद्धतीने दिंडीमध्ये सहभागी झाले सगळे. शिक्षक वर्ग म्हणू नका, सगळेच ग्रामस्थ मंडळी पण आहेत. हे बघा आमच्या मामी पण आल्यात. सो आपण देखील म्हणतात ना गावाकडच्या या शाळेमधल्या दिंडीचा आनंद घेतोय. चला. झेंडा.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. मांडिला डाव मांडिला, मांडिला डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
अरे आरुष, आमचा फोटो काढ.
चंद्रभागेच्या काठी डाव
सुंदर सुंदर सुंदर.
इकडे या. हा एकदम स्कोप फिरा. हा बघा जमतंय तसं फिरा. ए मागे वा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
बोला.
ढोलकीवाला चांगला मिळालाय.
विठोबाचा हार तुझ्या गळ्यात आला. चालेल तुमची. विठोबाचा हार तुझ्या गळ्यात आला. ए.
थांबला विठ्ठल.
नमस्कार, मी संतोष कदम, शाळा तुरळ हरेकरवाडीचे मुख्याध्यापक. आमच्या शाळेचा साधारण 93 पट आहे. या वस्तीमध्ये लोकसंख्या साधारण 2-2.5 हजाराच्या दरम्यान आहे. ही लोकवस्ती धार्मिक आणि आध्यात्मिक अशा गोष्टींचं आचरण करणारी मंडळी आहेत. शाळेमध्ये अनेक विविध विविध उपक्रम आमच्या राबवले जातात आणि दरवर्षी आम्ही शाळेमध्ये असे धार्मिक कार्यक्रम राबवत असतो. आणि आज अनायासे एक चांगला योग आला, तो म्हणजे आनंददायी शनिवार हा आमच्या शासनाने उपक्रम चालू केला आहे. आणि त्या उपक्रमाअंतर्गत उद्या पंढरपूरची आषाढी एकादशी आहे आणि या आषाढी एकादशीच्या निमित्ताने आज आमच्या शाळेमध्ये माझ्या सर्व सहकार्यांनी आनंददायी शनिवारचं एक आयोजन केलं आणि त्यामध्ये जी आषाढी एकादशीची दिंडी आहे त्याचं आयोजन करून सर्व विद्यार्थ्यांना ह्या दिंडीमध्ये सहभागी व्हावं म्हणून काही त्यातले निवडक विद्यार्थ्यांना एक विठ्ठल, एक रखुमाई, काही मुलांना वारकरी, काही मुली तुळशी घेऊन डोक्यावरती घेऊन ह्या दिंडीमध्ये सहभागी, असं स्वरूप ज्या दिंडीचं असतं ते तंतोतंत त्या मुलांना त्याची कल्पना यावी, त्या दिंडीचं स्वरूप कसं असतं, त्यानंतर त्या दिंडीमध्ये सहभागी झाल्यानंतर विठ्ठलाचा नामघोष कसा करावा, ह्या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन माझ्या सहकारी शिक्षकांनी केलं आणि त्या पद्धतीने या दिंडीचं आयोजन झालं. अतिशय सुंदर दिंडी पार पडली. या दिंडीमध्ये मुलांनी विठ्ठलाचा नामघोष केला, त्यानंतर फुगडी घातली जाते, त्या फुगडीचं देखील, त्यानंतर विठ्ठलाच्या नामघोषावर नृत्य, अशा पद्धतीचं विविध पद्धतीचं हे आयोजन करून अतिशय सुंदर अशी या दिंडी आमचं पार पडली. त्या विद्यार्थ्यांना आषाढी एकादशी काय असते, त्या दिंडीमध्ये सहभागी झाल्यानंतर कशा पद्धतीने आपण त्या दिंडीमध्ये राहायचं असतं, या सगळ्या गोष्टीचं एक धार्मिक ज्ञान म्हणा आणि आपलं धार्मिक विधी किंवा आपल्याकडे कशा पार पडतात याची धडे या शाळेतून दिले जावेत आणि त्या पद्धतीचा आम्ही एक हा छोटासा प्रयत्न केला. अतिशय सुंदर असे सहभाग. त्यानंतर माझे सर्व शिक्षक, ग्रामस्थ यांनी देखील त्या दिंडीमध्ये सहभाग घेतला. सगळ्यांनी ठेका धरला, त्याच्यावरती अभंग म्हटले आणि अशा पद्धतीचं हे छोटंसं एक 30-35 मिनिटाची दिंडी आज आम्ही साजरी केली.
तर मंडळी, कशी वाटली आमच्या गावाकडच्या शाळेमधली दिंडी? खरंच खूप मजा आली, आनंद आला. मी पण या दिंडीमध्ये सामील झालो. थोडेसे अभंग वगैरे गायले. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, मजा आली. तर मंडळी, तुम्हाला हा थोडक्यात व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण माऊली, जे काही पांडुरंगाचे जयघोष असतील, नामं असतील तर ते आवर्जून कमेंट बॉक्समध्ये लिहा. मंडळी, तुम्हाला देखील ॲडव्हान्समध्ये आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पांडुरंगाकडून भरपूर सारे, पांडुरंगाकडून आई रखमाईकडून भरपूर सारे आशीर्वाद मिळो, बस एवढंच पांडुरंगाच्या चरणी आणि रखमाईच्या चरणी प्रार्थना करतो. तर मंडळी चला, तुर्तास मी तुमची रजा घेतो, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी माऊली, पांडुरंग हरी.